मित्रांनो, या पार्श्वभूमीवर तिरंगा चौकातली ही मीटिंग आहे. या तिरंगा चौकामध्ये तीन लेआउट येतात. इकडचा कॉर्नर जर पाहिला आपण तर शिवनगरचा लेआउट आहे. इकडे गेलो तर नागपूर सुधार प्रन्यासचं आदर्श लेआउट आहे आणि समोर मुनी शुक्रवारी लेआउट आहे. या तीन लेआउटच्या संगमावर असलेला हा तिरंगा चौक अनेक गोष्टीचा साक्षीदार आहे. मी आपल्याला राष्ट्रीय स्तरावरच्या गोष्टी अनेक लोकांनी या ठिकाणी मांडल्या, काही ठिकाणी मांडतील. आमचे अशोक भाऊ गवळ या ठिकाणी उपस्थित आहेत. पण साधारणतः इथली स्थानिक गोष्ट, ज्या ज्या गोष्टीमध्ये सरकार सातत्यानं खोटं बोलते ते कागदपत्र मी घेऊन आपल्या समोर आलो आहोत. त्याचं उत्तर मागायला त्यांच्याकडे आलो आहे. शिवनगरचं लेआउट, 1962चं लेआउट, 30 वर्षाच्या लीजवर इथले लोकांना प्लॉट दिले. 1992 मध्ये लीज संपली, पुन्हा 30 वर्षासाठी लीज रिन्युअल झाली, लीज नवीनीकरण झालं. आता 2022 मध्ये आम्हा सगळ्यांना असं वाटलं की पुन्हा 30 वर्षाची लीज मिळेल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी 2019 सरकार संपता संपता एक आठवडा आधी नागपूर शहराचे आमचे आमदार आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक GR काढला आणि 135 रुपयाचा ग्राउंड रेंट वार्षिक हा 3,20,000 केला. 3,20,000 केल्यानंतर लोकांचे डोळे पांढरे झाले. निवडणुका आटोपल्या, लोकांनी निवेदना दिले, पण या सरकारवर कुठलाही परिणाम झाला नाही. निवडणुकानंतर आघाडीचं सरकार आलं. आमचे मित्र प्रशांत धवड यांनी पुढाकार घेतला. ते आपले जे मित्र आहेत, आजचे उमेदवार Vikas Thakre यांचं पत्र घेतलं. मी आदरणीय उद्धवजींकडे गेलो, मुख्यमंत्री होते. त्यांनी सांगितलं की हा मोठा अन्याय आहे. 35 रुपयाचा ग्राउंड रेंट जो साधारणतः 405 रुपये व्हायला पाहिजे तीन पटीच्या हिशोबानं, तो 3,20,000 झाला. मित्रांनो, उद्धव साहेबांनी त्याच्यावर स्टे दिला आणि तो स्टे मिळवण्यासाठी म्हणून सभागृहामध्ये सातत्यानं ज्यांनी पुढाकार घेतला ते Vikas Thakre आज आपले उमेदवार आहेत. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर पुन्हा यांना जाग आला. तेव्हाचे मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री झाले होते. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, 3,20,000 खूप जास्त होतो, कमी केला त्यांनी टॅक्स. नवीन GR काढला, त्यांनी सांगितलं की तुम्हाला 80,000 रुपये वर्षाचे भरावे लागतील. 1,35,000चे 80,000 रुपये. पुन्हा लोकांनी या ठिकाणी निवेदन दिले, पाठपुरावा केला, कमिशनरांना भेटले. आमचे काही शिवनगरचे नागरिक जे आता दुसरे उमेदवार आहे गडकरी यांच्याकडे गेले. आमच्या एक महिला पदाधिकारी आहेत भाजपाच्या, त्यांना घेऊन गेल्या. गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेले, त्यांनी पाहिलं, हा हा ठीक आहे ठीक आहे म्हणे, तुम्ही एक काम करा, बावनकुळे साहेबांना भेटून घ्या म्हणे. ते सगळे गाडी भरले, कोराडीला गेले. कोराडीने सांगितले काय तुमचं म्हणे लफडं, साहेब हा ग्राउंड रेंट 80,000 रुपये झाला. त्यांनी कमिशनरला फोन लावला, म्हणे शिवनगरचे लोक आले पुढे पाडे, यांना मी पाठवतो म्हणे तुमच्याकडे. तिथून उठले, ते कमिशनरकडे गेले. कमिशनरनी सांगितलं की यात काही होणार नाही, मी पोस्टमन आहे म्हणे. कमिशनर म्हणजे शासनाने जे सांगितलं ते इम्प्लिमेंट करायचं काम माझं आहे, तुम्ही शासनाकडे जा म्हणे. अशा पद्धतीनं लोकांना घुमवण्याचं काम, लोकांना फसवण्याचं काम, लोकांना अडचणीत आणण्याचं काम सातत्यानं या सरकारनं केलं. आणि हे सारे GR मी घेऊन आलो आहे मित्रांनो. या GRचं त्यांनी उत्तर द्यावं. हे खोटे आहेत का हे GR सगळे शासनाचे? आणि तुम्हाला सांगतो, आता खूप आंदोलन जेव्हा झाले तेव्हा त्यांनी तो ग्राउंड रेट आता 1600 रुपये केला. जो 400 रुपये करायचा होता तो 1600 रुपये केला. लोक म्हणे की ठीक आहे, काही ना काही तर आपल्या पदरात पडलं. पण त्या GRचा जर पन्ना पलटवला तर आम्हाला असा धक्का बसला पुन्हा की आतापर्यंत या प्लॉटचं जे लीज आहे ती 30 वर्षाची होत होती. आता याच्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी तुम्हाला लीज रिन्युअल करावा लागणार. एक शिवनगरचे मित्र माझ्याकडे आले, त्यांना म्हटलं बाजूच्या बँकेत जा तुम्ही. त्यांनी बँकवाल्यांना तो GR दाखवला, तो म्हणे की नाही, 10 वर्षाची लीज असेल तर आम्ही तुम्हाला घर बांधण्यासाठी कर्ज देणार नाही, 30 वर्षाची जर लीज असेल तरच आम्ही तुम्हाला घर बांधण्यासाठी कर्ज देऊ शकतो. कोणाचा एखाद्याचा मुलगा समजा फॉरेनला शिकायला जात असेल किंवा एखाद्याला कुणाला IIT मध्ये ऍडमिशन मिळाली, कर्ज जर घ्यायचं असेल त्याला, तर त्याला ते घर गहाण ठेवता येणार नाही. अशा प्रकारचा अन्यायकारक GR या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं काढला आणि या GR वर बोलायला आमचे नितीन गडकरीजी अजिबात तयार नाही. ते चूप बसले आहेत, लोक त्रस्त आहेत. आणि मित्रांनो, हे केवळ शिवनगर पुरतं नाही, आज जर शिवनगरच्या बाबतीमध्ये हे यशस्वी झाले तर उद्या हे जुनी शुक्रवारच्या लेआउटमध्ये लागणार आहे, ओमनगर आणि नेहरू नगरमध्ये. उद्या शिवनगरमध्ये हे जर यशस्वी झाले, हे आदमशाह लेआउटच्या आनंदनगर आणि गणेशनगरमध्ये होणार आहे. आणि म्हणून आपल्याला आता वेळ ओळखायची वेळ आहे. अशा प्रकारचा निर्णय जर भारतीय जनता पार्टी घेत असेल, लोकांना छळण्याचं काम जर भारतीय जनता पार्टी करत असेल, तर आपल्याला विचार करावा लागेल की येत्या 19 तारखेला आपण कुणाला मतदान करणार आहोत. मित्रांनो, सातत्यानं हे खोटं बोलतात. बेटी बचाव बेटी पढाओ मोठा निर्णय सातत्यानं भारतीय जनता पार्टीने केला सरकारच्या माध्यमातून राबवण्याचा. आमचे नितीन गडकरी साहेब या ठिकाणी येतात, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी ते या ठिकाणी आले होते. आम्हाला असं वाटलं काहीतरी आशीर्वाद यांना मिळेल, परंतु ते अजिबात बोलत नाही. मणिपूरचं हत्याकांड झालं, एका आदिवासी महिलेची धिंड काढली, त्याच्यावर गडकरी साहेब काही बोलले नाही. बिल्किस बानो गुजरातच्या केसच्या संदर्भात एका गर्भवती महिलेवर अत्याचार करणाऱ्या लोकांना कोर्टाने शिक्षा दिली, गुजरातच्या सरकारनं त्यांना मोकळं सोडलं, त्यावर गडकरी साहेब काही बोलले नाही. ज्या महिला पैलवानाने दिल्लीमध्ये आंदोलन केलं त्यांचं शोषण होते आहे म्हणून सातत्यानं आंदोलन झालं, त्यावर गडकरी साहेब काही बोलले नाही. मित्रांनो, नोटबंदी झाली, अनेक बँकांमध्ये लांब रांगा लागल्या, सगळे म्हातारे कुतारे लोक त्या रांगेमध्ये उभे होते, पण एक शब्द गडकरी साहेब त्याच्यावर पंतप्रधानांना बोलले नाही. अरे आत्ताची आत्ताची गोष्ट, या काँग्रेसच्या सरकारनं या पूर्व विदर्भातल्या 6 जागा डिक्लेअर केल्या, लोकसभेच्या 6 तिकिटा दिल्या, या महिलांना 33% रिझर्वेशन दिलं. 6 पैकी 2 जागा 2 ठिकाणी त्यांनी काँग्रेसने 2 उमेदवार या ठिकाणी महिला जाहीर केले, एक उमरेडची, चंद्रपूरची आणि दुसरी रामटेकची. पण रामटेकच्या त्या आमच्या रश्मिताई बर्वे यांच्या बाबतीत छलकपट केला आणि त्यांचा फॉर्म कापला. म्हणजे एकीकडे बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ हे सगळं म्हणायचं आणि दुसरीकडे सातत्यानं अशा प्रकारचे निर्णय घ्यायचे की ज्या संदर्भामध्ये आमचे गडकरी साहेब काही बोलत नाही.
म्हणून आपल्याला विचार करावा लागणार आहे की असा न बोलणारा जो खासदार आहे त्याला आपला निवडून पाठवायचा आहे की सातत्यानं लोकांचे प्रश्न घेऊन सभागृहामध्ये ज्या पद्धतीने शिवनगरच्या ग्राउंड रेंटवर स्टे आणण्याचं काम त्यांनी केलं, अशा प्रकारच्या विकास ठाकरेला आपल्याला खासदार म्हणून निवडून पाठवायचं आहे, याचा विचार सातत्यानं मित्रांनो आपल्याला करायचा आहे.